विचार करतच तिचा डोळा लागला. थोडीशी झोप झालीच होती की पुन्हा दरवाजा उघडण्याच्या आवाजाने तिला जाग आली. ती आळस देतच उठून बसली. तिने दरवाजाकडे पाहिलं तर अविनाश आतमध्ये येत होता. त्याला पाहून क्षणभर तिचे हार्टबीट स्किप झाले. पण तरीही ती त्याला इग्नोर करून फोन घेऊन बसली आणि तेवढ्यात स्टाफ त्याचा मोठा आवाज झाला तसं तिने दचकून त्याच्याकडे पाहिले. तो रागात गळ्यातली टाई काढत तिच्या खाली पडलेल्या बॅगकडे बघत होता. आता तिची घाबरगुंडी उडाली. तो तिला काही बोलेल असं तिला वाटत होतं, पण त्याने तर स्टाफलाच हाक मारली. शीट, अजून कशी या माणसाला मी ओळखू शकले नाही. जुई विचार करतच उठली आणि अविनाशच्या समोर जाऊन उभी राहिली. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि लगेच नजर दुसरीकडे केली. पण त्याचं असं इग्नोर करणं तिच्या मनाला तीव्र चटका लावून गेलं. तिचे डोळे पाणावले. ते काही बोलणार तोच. येस सर, परत आलेल्या नोकराने उत्तर दिलं. या रूममध्ये एवढा पसारा का आहे? खोली लवकरात लवकर साफ करा, नाहीतर प्रत्येकाचा एक दिवसाचा पगार कापला जाईल. अविनाश अंगातला कोट काढून बेडवर टाकत बोलला आणि रागातच वॉशरूममध्ये निघून गेला. जुईला रडूच आलं. तिने ते दोन बायकांकडे पाहिलं. त्या लगबगीनं तिची बॅग खाली करत होत्या. तिने डोळे पुसले आणि लगेच खाली वाकली. तुम्ही राहू द्या, मी हे सगळं साफ करेन. मीच हे मिस केलं आहे. मीच साफ करणार. ती त्या दोघींच्या हातातून बॅग हिसकावून घेत बोलली. मॅडम प्लीज आम्हाला करू द्या, नाहीतर सर खूप चिडतील. ती नोकरांनीचा चेहरा बारीक करत बोलली. त्यांना नाही कळणार, तुम्ही जा. ती रिक्वेस्ट करत बोलली. त्या दोन्ही बायकांनी एकमेकींकडे पाहिलं आणि मग रूममधून बाहेर गेल्या. जुई डोळ्यातलं पाणी पुसत पुसत तिचे कपडे तिला दिलेल्या कपाटात ठेवत होती. म्हणूनच अविनाशला शिव्या पण सुरू होत्या. इतकं प्रयत्न करते, एकदा पण बोलणार नाहीत का? आणि माझ्या बॅगने याची रूम मेसी झाली का? मग तर मला पण यांनी घराबाहेर काढायला हवं, कारण मीच यांच्या लाईफमधली मिस आहे. काय घेऊन आलीत तर मला त्रास द्यायला? जुईने डोळे पुसत कपाट बंद केलं आणि त्याचवेळी तिचं लक्ष कपाटाच्या वर असलेल्या CCTV कॅमेऱ्याकडे गेलं. कशाला हवी माझी हेरगिरी? हाच नसेल तर यांना कळणार पण नाही माझ्याबद्दल. जुई रागात बडबडली. ते आसपास पाहिलं. गॅलरीमध्ये एक छोटी शिडी होती. ती पटकन तिथे गेली आणि ती शिडी घेऊन आली. तिने कपाटाला शिडी टेकवली आणि त्यावर एक एक पायरी हळूवार चढू लागली. सगळ्यात शेवटी गेल्यावर तिने हात वर केला, पण कॅमेरा हाताला येत नव्हता. तिने रागात आणखी वरती हात केला आणि जवळजवळ झडप घालूनच तो कॅमेरा ओढून काढला. पण तो कॅमेरा ओढण्याच्या नादात तिचा मात्र तोल गेला आणि ती आता खाली पडू लागली. क्षणात तिच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. आता आपण डायरेक्ट खाली पडणार या भीतीने तिने डोळे गच्च मिटून घेतले. ती जीवाच्या आकांताने ओरडली, पण ती खाली पडलीच नाही, कारण ती कोणाच्या तरी उबदार मिठीत पडलेली. तिने लगेच डोळे उघडून पाहिलं. समोर अविनाशचा काळजीयुक्त चेहरा दिसत होता.
त्याने तिला घट्ट पकडलं होतं आणि ती पण सध्या इतकी घाबरली होती की तिने पण त्याच्या गळ्याभोवती दोन्ही हात टाकून त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या त्या मिठीने त्याने एक दीर्घ श्वास सोडत डोळे मिटून घेतले. सध्या ती इतकी जवळ होती की तिची धडधड आणि त्याची धडधड जणू एक झालेली. त्याने डोळे उघडून खाली पाहिलं की डोळे मिटून त्याच्या मिठीत होती. त्यांनी हळूवार मान खाली करून तिच्या कानावर ओठ टेकवले आणि तिच्या थंडगार कानांना त्याच्या गरम ओठांचा स्पर्श होताच ती दचकून शहारली. तिच्याही नकळत त्याच्या गळ्याभोवतीची तिची पकड आणखी घट्ट झाली. पण आत्ता आपण त्याच्या मिठीत आहोत याचं भानसुद्धा तिला आलं. त्याच्या शरीराचा मंद फ्रेश सुवास नाकात घुसला आणि नकळत तिच्या पोटात गोळा आला. Cool down, you are safe. त्याचा एकदम सॉफ्ट आणि प्रेमळ आवाज तिच्या कानावर पडला. सोबत त्याचे गरम श्वास पण जाणवत होते. ती अंग अंग शहारली. सकाळपासून ज्याच्यासाठी ती आसुसली होती तो क्षण आलेला. अखेर तो तिच्याशी बोलला होता, तेही प्रेमाने. त्यात त्यांनी मिठीत पण घेतलं होतं. अनावधानाने का होईना पण त्याच्या स्पर्शात तेच प्रेम होतं. तिचं मन गलबलून आलं. तो फक्त एक दिवस तिला इग्नोर करत होता, तिच्याशी बोलत नव्हता, पण तिला मात्र खूप वर्षांनंतर तिच्यावर प्रेमाचा वर्षाव झाल्यासारखं वाटत होतं. तिच्या मिटलेल्या डोळ्यातून टचकन पाणी आलं आणि ते बरोबर त्याच्या छातीवर पडलं. जान, don't cry. पुन्हा त्याचा हळूवार आवाज आला. सोबत तिच्याभोवतीची पकड पण घट्ट झाली. बस, आणखी काही नको. तिच्याच मनाने तिला कौल दिला. अविनाशने तिला हळूच बेडवर झोपवलं. तिने त्याच्या गळ्यातून हात काढले आणि डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. तो तिलाच बघत होता. थोड्याशा ओलसर डोळ्यांनी पण खूप जास्त प्रेमाने. त्याची ती नजर तिला सुखावून गेली. ती काही बोलणार तोच, तुला आरामाची गरज आहे. सकाळपासून फक्त रडते आहेस. झोप आता. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलला. आत्ता तिला बोलायचा चान्स मिळालाच नाही. तिने आज्ञाधारकपणे मान हलवली तसं तो उठला आणि बेडच्या दुसऱ्या बाजूने तिच्या शेजारी येऊन झोपला. कदाचित अजून वेळ आली नाही. त्यांना आपण वेळ द्यायला हवा. त्यांना पण धक्का बसला आहे. जसजसा राग शांत होईल तसतसे आपण त्यांना कल्याणी आंटीबद्दल बोलू. जुईने विचार करतच डोळे मिटले. सकाळपासून रडल्यामुळे तिला लगेच झोप लागली. साधारण मध्यरात्री कशाच्यातरी आवाजाने तिला पुन्हा जाग आली. तिने गोंधळून डोळे उघडले तर कानावर अविनाशचा हळू आवाज पडत होता. तिने कूस बदलून त्याच्याकडे पाहिलं तर तो घामाने भिजला होता आणि तोंडातल्या तोंडात बडबड करत होता. ती जबरदस्त घाबरली आणि उठून त्याच्याजवळ सरकली. आता तिला थोडासा स्पष्ट आवाज ऐकू येऊ लागला. Mom, please hold, please hold her mom. तो हळू आवाजात बडबड करत होता, पण चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. जुईने पटकन त्याचा हात हातात घेतला आणि त्याचवेळी त्यांनी दचकून डोळे उघडले. काय झालं? तिने घाबरून त्याला विचारलं. तोपर्यंत तो उठून बसला होता.
त्याने तिच्या हातातून हात सोडवून घेतला आणि टेबलवरच्या टिश्यू पेपरने घेऊन घाम पुसला. ती काळजीने त्याच्याकडे बघत होती. थोड्याच वेळात तो नॉर्मल झाला. काय झालं? तिने पुन्हा काळजीने विचारलं आणि तिच्याकडे पाहिलं. Nothing, just a bad dream, तो निर्विकारपणे बोलला. पण तो खोटं बोलतोय असं तिचं मन बोलत होतं. नक्कीच काहीतरी भूतकाळातील गोष्ट त्याला स्वप्नात दिसली होती आणि ती कल्याणीसंबंधी होती असं तिला वाटत होती. ती आणखी काही विचारणार तोच. झोप, तो तिला बोलला आणि स्वतः पण दुसरीकडे तोंड करून झोपला. तिला थोडं वाईट वाटलं आणि त्याची काळजी पण वाटू लागली. काय झालं असेल? त्यांना स्वप्नात नेमकं काय दिसलं की ते इतके पॅनिक झाले असतील? विचार करतच जुईने डोळे मिटले, पण आत्ता तिला झोपच लागत नव्हती. ती तशीच विचार करत डोळे मिटून पडली. त्याला पुन्हा जाग येऊ नये म्हणून काहीच हालचाल करत नव्हती. थोड्या वेळाने तिला तो उठून बाहेर बाल्कनीत गेल्यासारखं वाटलं. तिने डोळे उघडून त्या दिशेला पाहिलं. तो तर खरंच त्या बाल्कनीमध्ये जाऊन रेलिंग पकडून उभा राहिला होता. बाल्कनीतल्या प्रकाशात तो पाठमोरा उभा दिसत होता. तरीही तिला जाणवत होतं की त्याच्या चेहऱ्यावर वेदना होती. तिचं मन गडबडून आलं. जाऊन त्याला मिठीत घ्यायची इच्छा झाली, कारण तो दुःखी होत होता. तिला त्याला सावरायचं होतं, पण तो रागवेल म्हणून भीती पण वाटत होती. म्हणून अस्वस्थ झालेली. द्विधा मनस्थितीत शेवटी ती उठलीच. एक दीर्घ श्वास घेऊन तिने धीर एकवटला आणि बाल्कनीजवळ जाऊन उभी राहिली. आत्ता बस एक काच त्या दोघांच्या मधोमध होती. तिने ती काच सारली आणि बाल्कनीत प्रवेश केला. तसे तिला सिगारेटचा स्मेल आला. तिचा हात आपोआप नाकावर गेला. हे सिगारेट ओढत आहेत, पण त्यांना तर ही सवय नव्हतीच. विचाराने जुई तिथंच स्तब्ध झाली. जान, गो अँड स्लीप, तो तिच्याकडे न बघताच बोलला. पण त्याचवेळी त्याने हातातील सिगारेट विझवून टाकली. तुम्ही सिगारेट ओढताय? तिने अडखळत विचारलं. Now you may leave, तो पुन्हा त्याच्याकडे न बघताच बोलला. कधीपासून हे चाललं आहे? तिने थोडं रागात विचारलं. त्याने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला आणि रागातच मागे येऊन तिच्याकडे पाहिलं. पण तिच्या डोळ्यात पाणी पाहून तो तिथंच विरघळला. नाही ओढत. Fine, now go, तो आवाजावर कंट्रोल करत बोलला. तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाहीये का? तिने डोळे पुसत विचारलं. This is not right time, तो शांतपणे बोलला. मग राईट टाईम कधी येईल? तिने थोडं मोठ्या आवाजात विचारलं आणि त्याच्या भुवया वर झाल्या. आणि आता तिच्या लक्षात आलं की ती त्याच्याशी रागात बोलते. क्षणात तिचा आवाज लहान झाला. मला बोलायचं होतं म्हणून ती अडखळत बोलली. Will talk later, तो पुन्हा त्याच टोनमध्ये बोलला. सर प्लीज थोडे शांत व्हा. असं रागात नका विचार करू. मी 8 महिने कल्याणी यांच्या सोबत राहिली आहे. तुमचा काहीतरी गैरसमज. जुई काकुळतीला बोलत होती, पण आत्ता अविनाशच्या डोळ्यात रक्त उतरलं होतं. त्याच्या हातांच्या मुठी घट्ट झाल्या. ती पुढे आणखी काही बोलणार तेवढ्यात त्यांनी पुढे होऊन पटकन तिचा दंड घट्ट पकडला. त्याच्या अशा राक्षसातील दचकून गेली. तिने घाबरून त्याच्याकडे पाहिलं. आता तिच्यासमोर तिचा अविनाश नव्हताच, कोणीतरी भयंकर रागीट राक्षस उभा असल्यासारखं वाटत होतं की ती नखशिखांत हादरली. मी तुला सांगितलं होतं की मला तुझ्याशी बोलायचं नाही. तुला कळतंय का? तो रागात तिचा दंड हाताने दाबत ओरडला आणि तिच्या नाजूक दंडातून त्याच्या घट्ट पकडणारी वेदना निघाली. तिने डोळे घट्ट मिटून ती वेदना तशीच सहन केली आणि त्याचवेळी त्याची पकड सैल झाली. तिने श्वास जोरात घेत घाबरत पुन्हा डोळे उघडले. आता तो बाजूला झालेला पुन्हा तिच्याकडे पाठ करून उभा होता. गेट आउट, तो शब्दावर जोर देत बोलला. जुईचे डोळे पाण्याने भरले. पण नाही, सारखं सारखं रडून कुठल्याच गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत तेवढी समजली. तिने पुन्हा एकदा धीर एकवटला. तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही, तुम्हाला काही समजून घ्यायचं नाही, मग मला इथं आणलं कशाला? तिने डोळे पुसत त्याला विचारलं. मी तुला शेवटचं सांगतोय, इथून जा, तो पुन्हा रागात ओरडला. अजूनही त्याची पाठच तिला दिसत होती. ओके, जाते. आता कायमची जाते. तुमच्या आयुष्यातून जाते. Good bye, ती रडत हुंदका देत बोलली आणि मागे येऊन पटकन ती बाल्कनीतून पळत आतमध्ये गेली. अविनाशने डोळे मिटून त्याचा राग कंट्रोल केला आणि मागे येऊन पाहिलं तर जुई पळत रूमचा दरवाजा उघडून बाहेर जात होती. आता मात्र अविनाशला जास्तच राग आला. हिची हिंमत कशी झाली मला सोडून जायची? त्याने रागात समोरच्या टेबलला लाथ मारला तसा तो टेबल भिंतीवर जाऊन आपटला. पण अविनाश त्याच्याकडे लक्ष नव्हतं. तो तर केव्हाच रूममध्ये बाहेर पडला होता तिच्या मागे मागे. इकडे जुई पायऱ्या उतरून खाली आली. सगळीकडे मंद प्रकाश होता. नीट दिसत नव्हतं तरी पण ती भराभर पायऱ्या उतरून खाली आली आणि दरवाजाकडे जाऊ लागली. तेवढ्यात तिचा हात जोरात मागे घेतला गेला आणि आता ती भिंतीवर आपटता आपटता वाचली, कारण त्याने तिला खेचून लगेच तिच्या मागे भिंतीला हात ठेवला होता, ज्यावर आता ती टेकून उभी होती. तिने धीर करून घाबरत त्याच्याकडे पाहिलं. तो इतक्या लवकर तिला गाठेल असं तिला वाटलं नव्हतं. तिने त्याच्या हातातून हात सोडवायचा प्रयत्न केला तर त्याने तो आणखी जास्त घट्ट पकडला. मिसेस जुई अविनाश देसाई, माझ्यासोबत भांडण करू नको, तो तिच्या डोळ्यात बघत बोलला. मी काहीच मेस करत नाही. मला इथं राहायचं नाही, की त्याला नजर देत अडखळत बोलली. विसरू नको, तू माझी बायको आहेस आणि आत्तापासून मी आणि माझं घर हे तुझं जग आहे. तो तिच्या कमरेत हात घालून तिच्या आणखी जवळ जात बोलला. तिला त्याची श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवू लागले तसं तिने नजर खाली केली. नकळत तिचा चेहरा गरम झालेला आणि आता तिचे वाढलेले श्वास कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती ती. मिस्टर अविनाश देसाई, तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाहीये, तुम्हाला माझ्यामुळे प्रॉब्लेम होतो, मग मला इथं का ठेवून घेत आहात?
तिने शांतपणे नजर वर करून विचारलं आणि तिचा हात सोडला आणि आता तिच्या गालावर ठेवला. त्याचे डोळे थोडे शांत झाल्यासारखे वाटत होते. Because I love you. तो तिच्या गालावरून हात फिरवत थोडं प्रेमाने बोलला. इतर वेळी त्याच्या याच अंदाजावर ती फिदा झाली असती. लगेच त्याच्या मिठीत सामावून गेली असती. पण आज ती रागात तर होतीच, पण भयंकर दुःखात पण होती. कारण प्रेमाच्या नावावर तो आपल्याला जबरदस्ती त्याच्या मनाप्रमाणे वागवण्याचा प्रयत्न करते असं तिला वाटत होतं. मला नाही वाटत तुम्ही माझ्यावर प्रेम करता. माझ्याशी लग्न पण का केलं ते पण कळत नाही. प्रत्येक वेळी जबरदस्ती तुम्हाला पाहिजे ते करून घेतात. याला प्रेम नाही तर बोलत. ती रडक्या आवाजात बोलली. तो शांतपणे तिच्याकडे बघत होता. तिच्या एकाच डोळ्यातून एक अश्रू अलगद खाली आला. तसं त्याने गालावरच्या हाताच्या अंगठ्याने अलगद तिचा ते अश्रू पुसला की अजूनही त्याच्याकडेच बघत होती. कारण मी मूर्ख आहे म्हणून तुझ्याशी लग्न केलं. तुझ्यासारख्या खूप मुली माझ्या लाईफमध्ये आल्या, पण मी फक्त तुझ्याशीच केलं, कारण खरंच मी मूर्ख आहे. तुझ्यासोबत पण इतर मुलींसारखं करायला हवं होतं. But I am really full chance असून पण मी कधी तुला टच केला नाही. इतकंच काय, मी तर लग्न केलं तुझ्यासोबत आणि लग्न करून पण अजून टच नाही केलं. Why? Because I am really mad. मला तुला समजून, तुला खुलवून तुझ्यासोबत आयुष्य काढायचं होतं आणि हीच माझी सगळ्यात मोठी मिस्टेक झाली. कारण तुला तर वाटत होतं की माझं तुझ्यावर प्रेमच नाही. फाईन, तुला जर असं वाटतं तर ठीक आहे. I don't love you. तो कठोर शब्दात बोलला, पण यावेळी त्याच्या डोळ्यात एक वेदना स्पष्ट दिसत होती. तिने त्याला न समजून घेण्याची वेदना आणि त्याचे ते बोल नाकून तिची धडधड प्रचंड वाढली. एक अनामिक भीती मनात दाटून आली. तो पुढे काय बोलतो ते ऐकायला पण तिला भीती वाटू लागली. कदाचित तो आता आपल्याला खरंच सोडून देईल का? विचारानेच तिचे पाय लटपट करू लागले आणि त्याचवेळी त्याने तिच्या डोक्याच्या मागे हात पकडून तिचं डोकं पुढे दाबलं आणि डायरेक्ट तिच्या ओठांना स्वतःच्या ओठात बंदिस्त केलं. हे सगळं इतक्या जलद झालं की तिला काही करताच आलं नाही. ती पूर्ण ब्लँक होऊन गेली. पण यावेळी त्याचा किस जबरदस्त हार्ड होता. त्यात फक्त जबरदस्ती दिसत होती. तिने दोन्ही हाताने त्याला जोर लावून दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तिची शक्ती अपुरी पडत होती. ती तशीच तिच्या छातीवर दोन्ही हाताने मारू लागली, पण तो दूर होत नव्हता. आता तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडू लागले आणि ते त्याच्या हाताला लागताच तो दूर झाला. तो दूर होताच तिला खोकला आला की जोरजोरात श्वास घेत होती. मध्येच खोकत घाबरून त्याच्याकडे बघत होती. डोळे आणि गाल पूर्ण अश्रूंनी भरले होते आणि ते बघून त्यालाच कसं तरी झालं.
त्याने उलट्या हाताने स्वतःचे ओठ पुसले आणि पुन्हा तिच्या जवळ आला. तसं ती घाबरून अंगात जोर भिंतीला पूर्ण चिकटून उभी राहिली. त्यांनी हात पुढे करून तिचे गाल पुसले. तिचं पूर्ण शरीर थरथर करत होतं. तो पुढे आणखी काय करू शकतो याची तर कल्पना पण होत नव्हती. डोळे आणि गाल पुसून त्याने तिच्या साईडच्या भिंतीवर हात ठेवला आणि आता तिच्या डोळ्यात बघितलं. याला जबरदस्ती बोलतात, जी की मी या अगोदर कधीच केली नाही. अँड don't वरी, कधी करणार पण नाही. Because I love you, but don't take advantage of my love, understand? त्याने अतिशय थंड आवाजात तिला ठणकावलं. ती अगोदरच घाबरली होती. तिने पटकन होकारार्थी मान हलवली. गुड गर्ल, तो तिच्या गालात किस करत बोलला. तिने त्याच्याकडे पाहिलं. Now let's go to sleep, it's too late, तो शांतपणे बोलला. तिने पुन्हा नकारार्थी मान हलवली. गुड, मी जातोय. तो जाताच तिने छातीवर हात ठेवून दीर्घ श्वास सोडला. हा तर राक्षस आहे, राक्षस. तिने उलट्या हाताने तिचं तोंड पुसलं आणि त्याचवेळी तिला बाजूने काहीतरी सावली निघून गेल्यासारखं वाटलं. तिने पटकन त्या दिशेला पाहिलं, पण कोणीच नव्हतं. कदाचित भास झाला असेल. तसं एवढं मंद प्रकाश आहे, इथं कोण येईल? जुईने तरी इकडे तिकडे नजर टाकली, पण कोणीच नव्हतं. मग मात्र ती पायऱ्या चढत वर जाऊ लागली. 5 मिनिटात तिथे जायला हवं, नाहीतर पुन्हा तो राक्षस येईल. विचार करतच तिने रूममध्ये पाय ठेवला. अविनाश बेडवर झोपला होता. ती घाबरत घाबरत बेडच्या दुसऱ्या बाजूला जाऊन पडली, तेही त्याच्या विरुद्ध दिशेला तोंड करून. सध्या तरी तिला त्याचीच जास्त भीती वाटत होती. पण बराच वेळ झाला तरी त्याची काहीच हालचाल नव्हती हे बघून ती थोडीशी शांत झाली. आता तिला काय काय घडलं ते आठवायला लागलं. अविनाशला नक्कीच भूतकाळातील काहीतरी स्वप्नात दिसलं म्हणून तो अस्वस्थ झाला आणि त्यात आणि सिगार हातात घेतली. आपण पण थोडी घाई केली. आता कल्याणी आंटीचा विषय कदाचित काढायला नको होता. अजून आपलं त्याच्यासोबत नीट रिलेशन झालं नाही आणि आपण डायरेक्ट आंटीबद्दल बोलायला गेलो, हेच आपलं चुकलं. त्यात आपण त्याला नको ते बोललो आणि त्याच्यातला तो राक्षस जागा झाला, जो या अगोदर कधीच पाहिला नव्हता. आठवणीने जुईच्या शरीरातून भीतीची एक लाट निघून गेली. नाही, आता आपण याच्याशी बोलायचं नाही. जोपर्यंत तो स्वतःहून येत नाही तोपर्यंत नाही बोलायचं. आता काही झालं तरी माघार नाही. उद्यापासून माझं मौन व्रत. मिस्टर अविनाश देसाई, आज मला जितका त्रास दिला त्याच्या दुप्पट मी तुम्हाला देईल. जुईने रागात स्वतःलाच प्रॉमिस केलं आणि डोळे मिटले. सकाळी अविनाशने डोळे उघडले तर पूर्ण सकाळ झालेली. त्याने शेजारी पाहिलं, बेड रिकामा होता. कदाचित लवकर उठून खाली गेली असेल असा विचार करून तो फ्रेश व्हायला गेला. बाहेर आला तर एका नोकरानी त्याच्यासाठी ज्यूस टेबलवर ठेवत होती. त्याला पाहत असतील लगेच तिथे जाऊन लागली.
जुई कुठे आहे? त्याने विचारलं तसं ती जागीच थांबली. माहीत नाही. तिने मान खाली घालून उत्तर दिलं. माहीत नाही? फाईन तो बोलला तशी ती बाई निघून गेली आणि मग एका हातात ज्यूस घेतला आणि दुसऱ्या हातात फोन घेतला. घरातले CCTV सुरू केले, पण काहीच दिसत नव्हतं. त्याला थोडं आश्चर्य वाटलं. त्याच्या रूममधला CCTV तर तिने तोडला होता, पण बाकीचे CCTV काय झाले? त्याला आता थोडं टेन्शन आलं. फोन लावला. Hello, good morning sir. समोरून आवाज आला. मॅडम घरातून बाहेर गेले आहेत का? त्याने विचारलं. नो सर, काल रात्रीपासून घरातून बाहेर कोणीच गेलं नाही. आम्ही सगळे जागेच आहोत. बॉडीगार्ड बोलला. ओके. अविनाशने फोन ठेवला आणि उठून बाहेर आला. त्याने कॉलर, गार्डन, हॉल सगळीकडे नजर टाकली, पण ती कुठेच दिसत नव्हती. त्याचं मन अस्वस्थ झालं. त्याला तिला बघायचं होतं. रात्री जे झालं ते त्याला अनपेक्षित होतं आणि सध्या त्यासाठी त्याला थोडं वाईट पण वाटत होतं, कारण तिचा घाबरलेला चेहरा अजून डोळ्यासमोर दिसत होता आणि मग त्याला स्वतःचाच राग येत होता. पण ती नेमकी गेली कुठे तेच कळत नव्हतं. तेवढ्यात त्याचं लक्ष वरती तुटलेल्या कॅमेऱ्याकडे गेलं. त्याला आश्चर्य वाटलं. घरातले कॅमेरे तुटले? तो विचार करत होता तेव्हाच अविनाश आवाजाने अविनाश भानावर आला. मागे मिसेस देसाई उभ्या होत्या. त्यापुढे काही बोलणार तोच. Mom, where is Jui? अविनाशने अधीरतेने विचारलं आणि मिसेस देसाईंचा चेहरा पडला. पण फक्त काही सेकंद, त्यांनी लगेच स्वतःला नॉर्मल केला. अरे, ती थोड्या वेळापूर्वी किचनमध्ये होती. आता पण तिथेच असेल. मिसेस देसाई. ओके. अविनाश बोलला आणि किचनकडे जायला वळला. तोच त्याला पुन्हा तो तुटलेला कॅमेरा दिसला. मॉम, घरातले कॅमेरे कोणी तोडले? अविनाशने विचारलं. जुईने. तिला घरात कॅमेरे नको आहेत म्हणून तिने नोकरांना सांगून सगळे कॅमेरे काढले. तरी मी तिला सांगत होते अगोदर तुझ्याशी बोल. मिसेस देसाई थोडं तोंड बारीक करत बोलल्या. अविनाश थोडा चकित झाला. त्याने असं नको करायला होतं, पण कदाचित तिला ते आवडलं नाही. मिडल क्लास आहे ना, तू नको तिला काही बोलू, जाऊ दे. हळूहळू तिला आपल्या स्टेटसची सवय होईल. मिसेस देसाई त्याला समजावत बोलल्या. I like status. आणि तिला चेंज व्हायची काहीच गरज नाही. अविनाश बेफिकीरपणे बोलला आणि निघून गेला. पण त्याचं वाक्य ऐकून मिसेस देसाईंचा चेहरा मात्र रागाने लाल झाला होता. त्याची किचनमध्ये जुई खीर बनवत होती. तिथले शेफ नको म्हणत असताना पण ती हट्टाने तिथे आलेली, कारण तिला अविनाशच्या नजरेसमोर सारखं राहायचं नव्हतं. म्हणून तर तिने कॅमेरे पण काढले होते. तिचा राग, तिची नाराजगी तिला दाखवून द्यायची होती आणि म्हणून ती सकाळी सकाळी किचनमध्ये आलेली. तो गेला की रूममध्ये जायचा तिचा प्लॅन होता. तेवढ्यात किचनमध्ये काहीतरी विचित्र झालं.
आत्तापर्यंत एकमेकांशी हसू बोलणारे शेफ एकदम शांत झाल्यासारखं तिला वाटलं. म्हणजे नक्कीच घरातलं कोणीतरी किचनमध्ये आलं हे तिला जाणवलं. तरीही तिने मागे येऊन बघितलं नाही. ती तशीच गॅसकडे तोंड करून उभी होती. Good morning sir. तिथल्या शेफचे बेट तिच्या कानावर पडले आणि आता मात्र ती घाबरली. कारण नक्कीच तिथे अविनाश आलेला आणि आत्ताच कॅमेऱ्याचे त्याला कळले असणार. म्हणजे सकाळी सकाळी पुन्हा तो आपल्यावर बरसणार. पण आपण काहीच रिॲक्शन द्यायची नाही. तिने म्हणून मन ठरवलं आणि त्याचा अंदाज घेऊ लागली. तेवढ्यात, तू काय करते? त्याचा शांत आवाज तिच्या कानावर पडला. तेही एकदम जवळून. तसं ती थोडं बाजूला झाली कारण तो शेजारी उभा होता. आता तिला तिरक्या नजरेने तो दिसत होता. खीर? ती गप्प आहे बघून त्यांनी पुन्हा विचारलं. तिने काहीच आन्सर केलं नाही. त्याला थोडा राग आला कारण किचनमधले शेफ त्या दोघांकडे राहून राहून बघत होते. All of you, just you two. थोडं मोठ्याने बोलला. तसं तिथले शेफ लगेच किचनच्या बाहेर पडले. जुई आता मनातून घाबरून गेली होती. तरी पण शांतपणे खीर ढवळत होती. जान. आणि पुन्हा हळूवार हाक मारली की गप्पच. जान बोलणार नाही का? त्याने वैतागून विचारलं. तसं तिने बाजूचा कागद घेतला आणि त्याच्यासमोर ठेवला. त्याने थोडं चकित होऊन तो कागद हातात घेतला आणि वाचू लागला. मौन? तो वाचण्याचा प्रयत्न करत बोलत होता. हाय रे माझं कर्म, उगीच मराठीतून लिहिलं. आता एवढं वाचायला तास लावेना म्हणजे बरं. जुईने मनातच डोक्याला हात लावला. मौन व्रत? अविनाश नावाचं तिच्याकडे पहिलं ती गप्प आल्यापासून तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नव्हतं. आणि तिच्याजवळ जाऊन तिला मागून मिठी मारली तशी ती स्तब्ध झाली. खीर घोसळणारा हात तिथेच थांबला. उगीच सर्वांग शहारून गेलं. तिने अंग चोरून घेतलं पण त्याने मिठी सोडली नाही. उलट त्याने तिचे रिकामे केस एका बाजूला केले आणि तिच्या उघड्या खांद्यावर अलगद ओठ टेकवले. एक सळसळती वीज तिच्या सर्वांगातून गेली. तिने डोळे मिटून भावना कंट्रोल केल्या. काहीतरी बोल, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तो हळूवार तिच्या कानात बोलला. त्याबरोबर त्याच्या श्वासाने तिच्या कानातले नाजूक झुमके हलकेच हलले. आता मला नाही बोलायचं. तिने ओठ हलकेच तिरपे केले आणि पुन्हा खीर हलवू लागली. ती अजूनही गप्प आहे हे बघून आता त्याला कंट्रोल नाही झालं. त्याने तिच्या हातातली पळी तशीच खिरीच्या भांड्यात सोडली आणि तिच्या दंडाने पकडून तिला स्वतःकडे फिरवलं. तिने लगेच नजर दुसरीकडे केली. त्याच्या नजरेत बघितलं तर कदाचित आपलं व्रत इथेच संपून जाईल याची भीती वाटत होती. म्हणून उगीच गाल फुगवून ती दुसरीकडे बघत होती. आणि तिची ती रिॲक्शन पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकंच स्मित पसरलं, जे की गेल्या 2 दिवसात थोडंसुद्धा आलं नव्हतं. पण तिचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. तो मात्र एकटक तिला बघत होता कारण आज मॅडमनी साडी नेसली होती, तेही दुधी कलरची. जुई तिच्या गोऱ्या रंगाला जबरदस्त खुलून दिसत होती. त्यावर तिने गुलाबी काठ असलेला ब्लाऊज पण घातलेला. डोळ्यात काजळ आणि कपाळावर छोटीशी टिकली तिचं सौंदर्य जास्तच खुलवून टाकत होतं. कानातले झुमके तिची थोडीशी हालचाल होताच हलत होते. गळ्यात फक्त एक काळा धागा होता, जो त्यानेच बांधला होता. तो पूर्ण रिकामा दुधी कलरचा गळा आणि त्यावर शोभून दिसणारी ब्युटी बन. त्याला तर पटकन त्यावर किस करायची इच्छा झाली, पण त्याने कंट्रोल केलं. आज त्याला तिचं सौंदर्य नजरेत सामावून घ्यावंसं वाटत होतं. त्यातील एखाद्या लहान मुलांसारखे तोंड फुगवून बसली होती. त्यामुळे जबरदस्त क्यूट दिसत होती. तू आज खूप सुंदर दिसत आहेस. सकाळच्या कोवळ्या किरणांसारखी तेजस्वी आणि नुकतेच कोमललेल्या फुलासारखी टवटवीत. तो तिच्या गोऱ्या गोऱ्या गालाकडे आणि झुमकेदार पापण्यांकडे बघत हसत बोलला. यांना काय वाटतं, असं बायकोची भरभरून स्तुती केली की बायको लगेच विरघळून जाईल का? नो वे. पण काही असो, यांना बायकोची तारीफ करायला तरी जमतं. ती निर्विकारपणे बोलली. काहीच हालचाल न करता ती तशीच उभी होती. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.